BBS news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. अर्थातच नाशिक जिल्हा बँक, कायम चर्चेत असलेली नाशिक जिल्हा मध्यवर्ती जी बँक आहे, तिच्याबद्दल आज आपल्या स्टुडिओमध्ये चर्चा करण्यासाठी आलेले आहेत डॉक्टर गिरीश मोहिते. ते जनता दल सेक्युलरचे या पक्षाचे सचिव आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी या संदर्भात पाठपुरावा केला, अनेक कागदी प्रोसेस त्यांनी केल्या, उच्च न्यायालयापर्यंत गेले, त्यांनी याचिका दाखल केल्या, याचिकेद्वारे उच्च न्यायालयाने काही आदेश पण दिले आणि एकंदरीतच एक हे जे काही प्रकरण आहे, हा जो काही भ्रष्टाचार आहे, याच्यामध्ये अनेक बडे धेंड याच्यामध्ये आहेत, बड्या धेंडांची याच्यात नावं आहेत. एकंदरीतच या संदर्भात आज आपल्या BBS news नेटवर्कच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर गिरीश मोहिते. आपण त्यांनाच काही प्रश्न विचारू, या याचिकेसंदर्भात ते आपल्याला अधिक माहिती देतील. नमस्कार मोहिते सर, एकंदरीतच आपलं BBS news नेटवर्कमध्ये स्वागत करतो. आधी या ज्या एनडीसीसी बँक जी आहे त्या संदर्भात आपण अनेक गेल्या वर्षांपासून पाठपुरावा करताय, तिथला भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी आपण गेल्या काही दिवसांपूर्वी आंदोलनही करणार होतात, बसणार होतात, अनेक ठिकाणी चर्चा झाली. तुम्हाला काय एकंदरीत याच्यावरती हे जे प्रकरण आहे काय थोडक्यात सांगा या प्रकरणाबद्दल, याची सुरुवात कशी झाली आणि आज ह्या मिनिटाला काय स्टेटस आहे?
सर्वप्रथम या बँकेमध्ये 347 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. या भ्रष्टाचार निदर्शनास आल्यानंतर आपण तत्कालीन जे विभागीय संनिबंधक होते श्री मिलिंद भालेराव यांना पत्र दिलं. मिलिंद भालेराव साहेबांनी त्याच्यानंतर गौतम बलसाने नावाच्या एका जिल्हा उपनिबंधक दर्जाच्या अधिकाऱ्याची समिती नेमली. त्या समितीने अहवाल दिला आणि बँकेच्या CCTV खरेदी, संगणक खरेदी, नोकर भरती, फर्निचर खरेदी, शाखा भाड्याने घेणे हा या सगळ्या प्रकारामध्ये 347 कोटीचा पूर्णतः गैरव्यवहार झाला. आणि याच्यामध्ये जे 40 संचालक आहेत त्या 40 संचालकांवर 182 कोटी रुपयाची वसुली काढण्यात आली. 182 कोटीची वसुली काढण्यात आल्यानंतर त्यांना पैसे भरायचे होते, पण त्यांनी फक्त 8 कोटी रुपये भरले. म्हणजे ते संचालक असताना त्यांनी बँकेच्या विरोधामध्ये जेव्हा बँक बरखास्त झाली पहिल्यांदा, तेव्हा बँकेच्या विरुद्ध जी याचिका केली त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये, आणि तिथून ते बँकेमध्ये परत रिइन्स्टेट झाले, म्हणजे परत पुन्हा कारभार गेला. त्याच्यासाठी बँकेच्या तिजोरीतून त्यांनी 8.5 कोटी खर्च केलेले होते. ते पैसे खर्च केलेले पैसे आपण तक्रार केल्यानंतर, कारण ते बँकेने त्यांना सस्पेंड केलं नव्हतं, शासनाने सस्पेंड केलं होतं, त्यांनी ते पैसे भरले. परंतु 182 कोटी रुपये जे आहे 29 संचालकांवर ते पैसे जे आहेत ते पैसे त्यांनी अद्यापर्यंत भरले नव्हते. आणि त्याच्यानंतर त्यांनी तत्कालीन सहकार मंत्री जे आहे बाळासाहेब पाटील यांच्याकडे जाऊन स्टे घेतला.
स्टे घेतल्यानंतर आपण बँकेला सांगितलं की हे चुकीचं आहे, हा स्टे जो आहे तो चुकीचा आहे, भ्रष्टाचाराला तुम्ही पांघरून घालताय. मग बँकेवर प्रशासक आल्यानंतर बँकेचे प्रशासक जे आहे चव्हाण साहेब यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. याचिका नंबर 11487, 11489 आणि याच्यामध्ये 14/10/23 निर्णय झाला की 90 दिवसाच्या आत सहकार मंत्र्यांनी याच्यामध्ये हे द्यायचं, काय द्यायचं, निकाल द्यायचा की निकाल द्यायचा की हे याच्यामध्ये 90 दिवसात निकाल द्यायचा आणि याचिका निकालात काढायच्या. परंतु एवढं ढिम्म प्रशासन आहे मंत्रालयामध्ये की 90 दिवसात न ते दिलीप वळसे पाटलांनी न त्याची हेअरिंग घेतली, न त्याची सुनवाई लावली. हे सगळं झाल्यानंतर आता जेव्हा आपण लोकसभेची नाशिक जिल्ह्यामध्ये विधान परिषदेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, याची निवडणूक, शिक्षक मतदारसंघाची निवडणूक अशा 3-4 आचारसंहिता लागल्यामुळे आपण काही बोललो नाही. परंतु नंतर आचारसंहिता संपल्यानंतर आपण पत्र दिलं की मी सैराट उपोषण करेल बँकेच्या बाहेर. तेव्हा विभागीय सहनिबंधकांना जाग आली. खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयामध्ये सचिवांना पत्र लिहिलं की 90 दिवसाच्या आत हेअरिंग करणं गरजेचं आहे आणि गरजेचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही माननीय मंत्री महोदयाच्या बाबत ही निदर्शनास आणून द्या. परंतु त्यांनी जे पत्र दिलं त्या त्या तारखेला कोणीच सहकार मंत्री नव्हता. दिलीप वळसे पाटील यांनी जवळजवळ 2023 पासून तर 2025 पर्यंत एकदाही सुनावणी घेतली नाही आणि एकदाही त्या बाबतीमध्ये कारवाई केली नाही. याच्यामुळे आपण त्यांच्याविरुद्ध सैराट उपोषण केलं.
मोहिते साहेब, हा एक प्रश्न येतोय, हा अर्थातच हा प्रश्न जन्माला आल्याच आहे की या संपूर्ण प्रकरणात जेव्हापासून आपण उडी घेतली किंवा हे सगळं कागदी सगळं प्रकरण ज्यावेळेला आपण न्यायालयापर्यंत नेलं, आदेश मिळवलेत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्यानंतर, तर एकंदरीतच बँक प्रशासनाने आपल्यावरती काही दबाव आणण्याचा प्रयत्न केला किंवा अशा काही प्रकार काही अनुभवास आले का तुम्हाला या संदर्भात?
बँकेच्या संचालकांनी मला एकदा रात्री फोन केला होता. माझे काही पत्रकार मित्र बरोबर होते, आम्ही जेवण करत होतो. आम्हाला सांगितलं होतं की 50 लाख रुपये घ्या आणि तुम्ही माघार घ्या याचिकांमधनं, कारण 417 जे लोकांची जी भरती झालेली ती जी भरती जी आहे ती अवैध ठरवली गेलेली आहे, त्या लोकांना काढून टाकावं असं कामगार न्यायालयाने आदेश दिलेले. केवळ ते पुरं उच्चतम न्यायालय वरच्या न्यायालयामध्ये गेलेले, त्याच्यामुळे टिकलेले. कारण कोणत्याही प्रकारची जाहिरात न देता, कोणत्याही प्रकारचं परीक्षा न घेता 417 कर्मचारी शिपाई आणि क्लार्क म्हणून बँकेने लावले आणि त्याच्यामध्ये मित्र, नाबार्ड आणि रिझर्व्ह बँक यांनी आखून दिलेले जे निकष आहे आणि SC ST साठी जे आरक्षण असतं त्या आरक्षणाला देखील हरताळ फासण्यात आलेला होता. त्याच्यामुळे त्या मुलांना काढून टाकावे असे आदेश औद्योगिक न्यायालयाने दिलेले आहेत.
एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये अर्थातच सर्व मोठी लोक, मोठ्या बड्या नेत्यांची नावं असतील, काही उद्योजक पण याच्यामध्ये आहेत, कोणाची नावं तुम्ही इथे एक्सपोज करू शकताय?
सगळ्यांचे नाव आहेत ना त्याच्यामध्ये. काय याच्यामध्ये राजेंद्र डोकळे आहे, प्रशांत हिरे, सीमा हिरे, 5 विद्यमान आमदार आहेत, दोन माजी खासदार आहे, एक खासदार दिवंगत झालेले आहे. त्याच्यानंतर एक स्वर्गीय आमदार उत्तमराव ढिकले यांच्या वारसांवर आहे, राहुल आहेर, डॉक्टर दौलतराव आहेर यांच्या वारसांवर आहे. त्याच्यानंतर तत्कालीन सहाय्यक संचालक, तत्कालीन बँक निरीक्षक, त्याच्यानंतर अद्वय प्रशांत हिरे, राघव काशीनाथ हिरे, गणपतराव गंगाधर पाटील, शिरीषकुमार कोतवाल, अनिल कुमार आयर, देवीदास आनंदराव पिंगळे, माणिकराव शिवाजीराव कोकाटे, दिलीप शंकरराव बनकर, राजेंद्र लक्ष्मण भोसले, उत्तमराव ढिकले यांचे कायदेशीर वारक सुनील उत्तमराव ढिकले, शेखर उत्तमराव ढिकले व राहुल उत्तमराव ढिकले, बाबासाहेब यशवंतराव सोनवणे, राजेंद्र सदाशिव डोकळे, वसंत निवृत्ती गीते, नरेंद्र भिकाजी बिराडे, शोभा दिनेश बच्छाव, सुचेता अशोक बच्छाव, श्री चंद्रकांत लुमचंद गोगड, वैशाली अनिल कदम, धनंजय मोतीराम पवार, जीवा पांडू गावित, माणिकराव माधवराव बोरस्ते, ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे, यशवंत महादू भोये यांचे वारस, कैलासवासी श्री परवेज मोहम्मद कोकणी, माणिकराव शिंदे, दौलतराव सोनू आयर यांचे कायदेशीर वारक राहुल दौलतराव आयर व सौ राखी युवराज शेवळे व सौ रीना सुनील साळुंके, नानासाहेब दत्ताजी पाटील, दत्ता नामदेव गायकवाड, प्रशांत व्यंकटराव हिरे, एस एस रायते, तत्कालीन मुख्य कार्य MY Shirsat, SG Patil, SK Giri, MB Desale, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी, YG Shewale, तत्कालीन व्यवस्थापक बिगर शेती कर्ज प्रवाह, एवढ्या लोकांवर वसुली.
हा जिल्हा सहकार म्हणजे कुठल्याही जिल्ह्याची जी सहकारी बँक असते त्या ठिकाणी नेहमीच असे सगळे अपहार आपल्याला पाहायला मिळाले. असं ह्या सगळा जो अनागोंदी कारभार आहे, एकंदरीतच जे संचालक मंडळ निवडून जात असतं, ह्या लोकांची एवढी हिंमत कशी होत असेल? एकंदरीत तुम्हाला एवढा प्रशासनाचा अनुभव आला असेल, कागदी सर्व गोष्टी तुम्ही उभ्या केल्यात, तर ह्या लोकांना एवढी मुजोरी किंवा इतकी ताकद यांना कशी मिळत असेल, असं तुम्हाला एकंदरीत काय म्हणायचं?
याच्यामध्ये सहकाराचा स्वाहाकार केला जातो आणि सत्तेचा गैरवापर केला जातो. आता अद्वय हिरे नावाचे जे संचालक आहेत ते जेल भोगून आले जिल्हा बँकेच्या प्रकरणामध्ये. हे तुमच्या ऑफिस जे आहे त्याच्या एवढं पत्र्याच्या शेडवर त्यांना 50 लाख रुपये कर्ज दिलं होतं एका संस्थेच्या नावाने. आदल्या दिवशी कर्ज प्रोजेक्टसाठी घेतलं आणि दुसऱ्या दिवशी त्या जागेवर फक्त झोपडी दाखवली आणि शेवटपर्यंत बँकेचे पैसे भरले नाही. भुजबळ साहेबांसारख्या माणसाला सुद्धा कितीतरी दिवस कर्ज भेटलं नव्हतं, परंतु आम्ही पाठपुरावा केल्यानंतर ईडीच्या अटॅचमेंटमधून ते काढलं आणि त्यांचं कर्ज, ते कर्जाची परतफेड भुजबळ साहेबांनी केलेली आणि हप्ते बांधून घेतलेले. तर असं सगळ्यांवर व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या 2.5 लाखासाठी आणि 3 लाखांसाठी जमिनींचे लिलाव केले जातात, त्यांचे ट्रॅक्टर उचलून आणले जातात, परंतु टॉप 100 जे शेतकरी जे आहे कर्जदार यांच्या बाबतीमध्ये ते काहीच करत नाही ना. त्यांनी याचिका दाखल करायला पाहिजे, त्यांच्या प्रॉपर्ट्यांवर नावं लावले पाहिजे, त्यांच्या प्रॉपर्ट्यांचे लिलाव केलेले पाहिजे. मग गरीब शेतकऱ्यांचेच का करता? आमचं म्हणणं असं आहे, म्हणून मी उपोषणाला बसलो होतो की शेतकऱ्यांच्या जमिनींच्या लिलावाची नोटीस काढली, त्यांना सांगितलं की सराफेसा ॲक्ट प्रमाणे तुम्ही बडे धेंड जे आहे त्यांचे पैसे वसूल करा. आता पैसे वसूल झालेले, गणपतराव पाटलांनी 8 कोटी रुपये भरलेले, त्याच्या बायकोनी 9 कोटी रुपये भरलेले, बाकीचे संचालक थोडे थोडे पैसे भरताय. त्यांना असं वाटतंय की कर्जमुक्ती झाली की आमची पण कर्जमुक्ती होईल, परंतु कर्जमुक्ती जी आहे ती 2.5 लाखापर्यंतच होणार आहे आणि सन्मान योजना जी आहे ती पुन्हा चालू करावी असं आम्ही देवेंद्र फडणवीसांना विनंती केलेली आहे. आणि बँकेने आता नुकताच 625 कोटी रुपये शेअर कॅपिटल बँकेला मिळावं असा राज्य शासनाला प्रस्ताव पाठवलेला आहे. आम्ही सहकार आयुक्तांना भेटलो होतो, सहकार आयुक्तांनी बँकेला प्रस्ताव पाठवलेला आहे. 625 कोटी रुपये जर आले तर जिल्ह्याची अर्थवाहिनी समजली जाणारी बँक जी आहे ती ऊर्जित अवस्थेमध्ये येईल आणि सर्वांचे पैसे, ठेवीदारांचे पैसे, आजकाल लोकांना असं झालेलं आहे, सेवानिवृत्त शिक्षकांचे पैसे आहे ते बिचारे, त्यांना ऑपरेशन आहे, त्यांना डायबिटीसचे त्रास आहेत, त्यांच्या हार्टचे ऑपरेशन येतात, त्यांच्या मुलांचे लग्न येतात, मुलींचे लग्न येतात, त्यावेळेस त्यांना ठेवीदार द्यायला पैसे नाही आहेत.
शेवटचा प्रश्न माझ्याकडून असा आहे तुम्हाला की सहकार मंत्री, तत्कालीन सहकार मंत्री जे होते त्यांनी या संदर्भात तुम्हाला कशा प्रकारे एंटरटेन केलं जेणेकरून हे सगळं प्रकरण किती गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येत होता किंवा याला वाचा फोडायची नाही म्हणून तू शांत राहा, अशा काही प्रकारचं काही घडलं का?
आम्ही त्यांच्याकडे गेलो की ते सांगायचे मी हिअरिंग घेणार आहे, तुम्ही शांत राहा, मी हिअरिंग घेणार आहे, ते शांत राहा. पण शेवटपर्यंत त्यांचं पद जाईपर्यंत त्यांनी काही हिअरिंग घेतलेली नाहीये, त्यांनी कुठेच हिअरिंग घेतलेली नाही. आम्ही माहितीच्या अधिकारात विचारलं तर त्यांनी अजून उत्तर पाठवलेलं नाही का हिअरिंग घेतलेली आहे का नाही.
तर हे होते गिरीश मोहिते, जनता दल सेक्युलरचे सचिव. अर्थातच त्यांनी या संपूर्ण एनडीसीसी प्रकरणामध्ये मुळाशी जाऊन या प्रकरणाला वाचा फोडलेली आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं जे काही राजकीय वातावरण जे आहे ते संपूर्ण बदलून गेलं. अर्थातच जे काही आर्थिक गैरव्यवहार संपूर्ण नाशिक महाराष्ट्रामध्ये, म्हणजे फक्त नाशिक जिल्ह्यापुरतंच आपण बोलत नाहीये, ज्या काही सहकारी बँका आहेत नाशिक ज्या जिल्हामध्ये ज्या चालू असतात तर त्यांच्यावरती जे राजकीय नेते आहेत यांचा वरदहस्त असणं किंवा त्यांनी या सर्व गोष्टी अनागोंदी कारभार चालवणं, प्रशासन व्यवस्थित सुस्थितीत काम न करणं आणि भ्रष्टाचार ही तर कीडच लागली. त्यामुळं भ्रष्टाचार हा आपल्याच घरात आपणच किती पैसा लुटू किंवा लाटून घेऊ आणि जे सामान्य ठेवीदार कर्जदार जे आहेत, माफ करा जे ठेवीदारच म्हणू, ह्या कर्जदारांचा कसा उपयोग आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी करून घेता येईल यासाठी नाशिक जिल्ह्यामधील एनडीसीसी मधल्या जे काही कर्जदार आहेत त्या सर्व कर्जदारांची नावं आपल्याला डॉक्टर गिरीश मोहिते यांनी इथे सांगितली आहे. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट होतं, न्यायालयातून याचिका दाखल करून आदेश पण देण्यात आलेत. आता या संदर्भात BBS news नेटवर्कवरती गिरीश मोहिते सर आपण आलात त्याबद्दल आपले खूप धन्यवाद आणि यानंतर असंच सहकार्य आम्हाला तुमचं असू द्या.
धन्यवाद. आता शेवटचा टप्पा झाला आहे. राज्यपालांनी याच्यामध्ये त्वरित कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आपण असा विश्वास व्यक्त करूया की 90 दिवसाच्या आत नवीन सहकार मंत्री त्या याचिकेची हिअरिंग घेतील आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
BBS news या राज्यस्तरीय 24 तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाची नावं: रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, 98227 85037, 9404507595.
विभागीय क्रीडा संकुलन घोटाळ्यातील मुख्य आरोपी.